नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे गार्डनिंग मराठीमध्ये. बऱ्याच दिवसांनी आपण भेट घेतो आहे आज. तर जुलै महिन्याचा हा पहिला अपडेट. भरपूर पाऊस आहे पुण्यामध्ये, रोज चिकचिक चिकचिक चालूच आहे. कडक ऊन पडलेलं तर मी खूप कमी पाहिले. <laughs> तर हा पाहूया आपण आजचा अपडेट. तर gavar आपण अजून पण ठेवली आहे, म्हणजे अजूनही gavar आपण काढलेली नाही आहे, कारण की त्याचा ग्रोथ आहे आणि gavar येतच राहते. म्हणजे आठवड्याला आपण पावशर पावशर gavar तर काढतोच आहे, पावशरपेक्षा जास्तच असणार साधारण, <clears throat> कारण प्रत्येक झाडाला बऱ्यापैकीच gavar लागलेली आहे. त्यामुळं आपण गवारचं झाड अजून काढलेलं नाही आहे, तर ठेवतो आहे. आणि ह्याला मी फर्टिलायझर पण दिलेलं नाही आहे मागच्या 15 दिवसात, पूर्ण एक महिना झाला आहे देऊन. त्यामुळं जेवढं चालतं तेवढं चालवायचं ह्याला, नंतर आपण हे बंद करणार आहोत. हे आणि bhendi दोन्ही काढायचं आहे आपल्याला. भेंडीचं पण I think आता बऱ्यापैकी bhendi निघाली. ह्या साईडला बघा नारळाचा ग्रोथ आहे. ह्याला आपण मागे 15 दिवसापूर्वी वर्मी कंपोस्ट दिलं होतं, वर्मी कंपोस्ट दिलं होतं फर्टिलायझर. इथे सदा हे जास्वंद पण आलेला आहे आणि हा मोगरा जो जुना आहे तोही व्यवस्थित आहे. <clears throat> तर ह्यावेळेस मला काही तुम्हालाच प्रश्न विचारायचे आहेत की ज्या मी काही अडचणी स्वतः फेस करतो आहे काकडी आणि भोपळ्याच्या बाबतीत. तर काकडीची पानं बघा तुम्ही, खूपच हे झालेत, तर ह्याला नक्की प्रॉब्लेम. आणि काकडी बघा ना, <laughs> गोल काकडी येते, माहीत नाही काय रिझन आहे. बऱ्याच ठिकाणी लागली आहे गोल काकडी. इथे पण बघा या साईडला. आणि हे पानं पण बघा, याला कीड लागली आहे का पाणी जास्त होतं आहे का नक्की खत कमी पडतं आहे, मला ह्याचा काही अंदाजच येत नाही आहे. कारण खत पण 15 दिवसाला टाकतो आहे आणि औषध पण मारतो आहे मी, पण मे बी पाऊस असल्यामुळं ह्याला इन्फेक्शन खूप लागलं आहे पानांना. सो हे खूप मोठं रिझन आहे आणि खूप मोठं चॅलेंज फेस करतो आहे मी. बघूयात, काकड्या साधारण 7-8 काकड्या आहेत या इथे, ठीक आहे. इथे पण आहे बघा, ह्या साईडला पण आलं आहे. आणि दुसरं बघा, मी मोठं चॅलेंज फेस करतो आहे भोपळ्याचं. भरपूर पानं गळालीत आणि पूर्ण पिवळी पडलीत पानं. तर मला प्रश्न पडला आहे की ह्याला नक्की कीड लागली आहे का पाणी जास्त झालं आहे का काय झालं आहे. बघा वरपर्यंत आलं आहे, हे बऱ्यापैकी वरती आलं आहे. तर मे बी हे एवढं सक्सेस नाही झालं माझ्याकडनं, पण ठीक आहे, मी ह्याला अजूनही प्रयत्न करतो आहे. वरच्या साईडचं तर आहे व्यवस्थित, पण झाड मेन जगवलं पाहिजे, कारण झाड जगलं तर पुढे आपण ह्याच्यावरची फळांचं काही अपेक्षा करू शकतो. मलाही तुम्ही कमेंटमध्ये सजेस्ट करा की काय करावं लागेल. मी पण नवीनच आहे, <laughs> मी हे पहिल्यांदाच लावले, सगळे झाडं मी पहिल्यांदाच लावतो आहे, माझा हा पहिलाच अनुभव आहे. पण मी अनुभव तुमच्यासोबत शेअर करतो, कारण इथे काय झालं असणार आहे, पावसाचं पाणी रोजच येतं आहे, त्यामुळं पाणी जास्त झाल्याचं पण कारण असू शकतं.
बाकी इकडे सगळा ग्रोथ व्यवस्थित आहे. इकडची काकडेला मे बी थोडंसं आहे पानांना कीड, इथेही काकडी लागली, इथे पण मी <clears throat> औषध मारणार आहे, तर ट्राय करणार आहे. मे बी आठवड्यातनं एकदा तर मारावंच लागणार आहे औषध, त्याशिवाय ही झाडं हेल्दी नाही राहणार. बाकी तर चिक्कूचं झाड आणि हे तर व्यवस्थित आहे, ह्यांचं वाढ व्यवस्थित आहे, ह्यांना काही प्रॉब्लेम नाही, ग्रोथ आहे ह्यांचा. तर हा झाला ह्या साईडचा अपडेट. तर मला दोन काकडी आणि भोपळ्याचं फक्त डाऊट आहे, तर बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये काय आपल्याला करता येईल त्याच्यावरती. ओके, तर मी तुम्हाला मागे दाखवेल फर्टिलायझर मी भेंडी केली होती, हे एका वेळेस नाही काढलेले, दर 2-3 दिवसाला 2-3 2-3 भेंड्या काढून एक आठवड्याभरामध्ये एवढी भेंडी कलेक्ट होती आपली. आणि ही बघा एकदा पूर्ण भाजी काढली होती एका आठवड्यामध्ये, तर एवढी भाजी येते आपली. तर बघा हे कढीपत्त्याचं झाड आहे जरा ग्रोथ. ओके, आंब्याचंही झाड आपण चांगलं वाढवतो आहे. मी आता पुढच्या वर्षी तर विचार नाही करत आहे आंबे ठेवायचं, झाड मोठं करायचं माझं प्लॅन आहे. ठीक आहे, तर आंब्यालाही ग्रोथ चांगल्या प्रमाणामध्ये, नारळाची झाडंही तिकडे आहेत, चांगल्या प्रमाणामध्ये ग्रोथ आहे, तिथेही काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, हे झाडं चांगलं आहे आंब्याचं, सगळ्या साईडनी त्याला ग्रोथ चालू आहे. नारळाचं झाडं ॲज युजल येत आहेत. इकडे आहे पलीकडे आपलं लिंबाचं झाड. आणि दुसरी गोष्ट, मी तुम्हाला पुढच्या एका वेगळी प्लेलिस्ट तयार करणार आहे माझा फार्म हाऊसचं गार्डनिंग, <laughs> ते तुम्हाला तेही बघायला मिळेल पुढच्या काही सीझनमध्ये. हे बघा मोगरा किती कळ्या लागल्या त्याच्यामध्ये, भरपूर कळ्या, भरपूर मोगरा आहे. ठीक आहे, आणि हा आहे इकडे आपला ऑरेंज कलरचा जास्वंद. तर त्याचंही तुम्हाला प्लेलिस्ट बघायला मिळेल, त्याचे पण व्हिडिओ. भरपूर झाडं लावलीत मी, साधारण एक 17-18 गुंठ्यामध्ये 50-60 झाडं लावलीत फळांची, त्याचा तुम्हाला अपडेट नक्कीच मिळेल, त्याची वेगळी प्लेलिस्ट करणार आहोत आपण. ओके, तर ही झेंडूची झाडं आहेत व्यवस्थित, हे गुलाबाचे झाडं आहेत, वांग्याची झाडं इकडेही आहेत, पलीकडे पण आहेत. आणि वांगी आठवड्याला 3-4 वांगी तर निघतातच आहेत. आता तुम्हाला मागाशी मी व्हिडिओ दाखवला 4 वांगी होती, बरोबर आहे. आता इथे बघा 2 वांगी इथे तर नाही आहेत, पण पलीकडच्या साईडला 2 वांगी तुम्हाला दाखवेल मी. तर हे बघा लहान झेंडू, ह्याला कळ्या बघा किती आहेत. ह्या झेंडूंना फक्त एकच गोष्ट आहे की टाईम टू टाईम पाणी आणि खाद्य हे भेटलं की ह्याला फुलं कंटिन्यू येत राहणार. तर ह्याच्यामध्ये मिरच्या लागायला सुरुवात झाली, लांब मिरच्या येत आहेत ह्याच्यामध्ये. आणि हे मिरच्यांची झाडं पण वेगळीच आहेत, म्हणजे मे बी हायब्रिड आहे की ही मिरची. ठीक आहे, इकडचं तर पॅकेज हे फ्लॉपच आहे, एकदा पूर्ण पाण्याने भरलं होतं, तर ह्यालाही आपण रिपेअर करणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये 100%.
तर त्या साईडला बघा भेंडी, भेंडी बघा केवढी झाली, 5-6 फूटपर्यंत भेंडी झाली उंच. वरती तर भेंडी येतच राहते. बघा तुम्ही इथे 2, तिकडे पण आहे वरती, इकडे पण आहे. हे 3 झाडं खूप उंच झाली आहेत, बाकीची झाडं नाही, हे 3 झाडं खूप उंच झाली आहेत. तर ठेवलेत आपण हे 3-4 झाडं टोटल. <clears throat> तर या इथे पण आहे मोगरा आणि हे एकाच ह्याच्यात आहे, तर आहे हे व्यवस्थित. केळीचं झाड पण पलीकडे व्यवस्थित आहे, त्याचाही ग्रोथ आहे. तर जुनी पानं आपण कट करतो, आता इकडचं पान कट करायचं आहे आपल्याला, नवीन ग्रोथ जी येईल त्या पद्धतीने झाड हे मोठं होत राहतं. ओके, तुम्हाला काही डाऊट्स असतील, क्वेश्चन असेल विचारत जावा, मी माझ्या पद्धतीने माझा अनुभव तुम्हाला शेअर करत जाईल. हे आहे दुसरं लिंबाचं झाड, चांगला ग्रोथ आहे ह्याचाही. पलीकडे पेरूचं झाड आहे, त्याचाही चांगला ग्रोथ आहे. ठीक आहे, पलीकडे मिरच्याही आहेत कंटिन्यू. ठीक आहे, गवती चहाही चांगल्या प्रमाणामध्ये वाढतो आहे, आहेत मिरच्या बऱ्यापैकी. मागे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मिरच्याचं आपण हार्वेस्टिंग दाखवलं होतं. ठीक आहे, इकडे आहेत हे आपली काही जुनी झाडं. तर बघूया तुम्हाला आता हे दाखवतो मी की वांग्यामध्ये 2 वांगी मी बघितली होती. आळूची पानं मी वीकली काढतो. ओके, तर बऱ्यापैकी पानं निघतात, एक 15-20 15-20 पानं निघतात वीकली. तर हे बघा, ह्याच्यात एक भेंडीचं झाड आलं होतं. ठीक आहे, इथे 2 वांगी मी खालून बघितल्यावर दिसतं जास्त, कारण ह्याला पानाला पण एवढे काटे आहेत ना, तुम्ही जास्त आत घुसू नाही शकत. <clears throat> तर दिसेल मला वाटतं एका साईडने. येस, इथे एक आहे. चांगली वांगी आहेत, हेल्दी वांगी आहेत, म्हणजे खायला पण भरपूर. आतापर्यंत 8-10 वांगी हार्वेस्ट केलेली आहेत, हेल्दी वांगी आहेत एकदम. एक वांगं फक्त खराब निघालं होतं, बाकी ऑलमोस्ट सगळी वांगी हेल्दी आहेत, चांगली वांगी आहे त्याची. तर ह्याचा चांगला अनुभव आला मला. मी तुम्हाला gavar, bhendi, वांगी ह्याच्याबद्दल चांगलं सजेस्ट करू शकतो. ठीक आहे, फक्त माझं काकडी आणि भोपळ्याचाच मी अजून प्रयत्न करतो त्यांना जिवंत ठेवण्याचा, पण बघूयात. तर ह्या आहे आपल्या इकडच्या साईडचा अपडेट. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरात लवकर. तर तुम्ही तुमचे काही असेल सजेशन किंवा काय मला सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. See you on next video. Bye bye.